महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय पवार काल परवा एका सभेत बोलत असताना साधारण एक दोन वर्ष तरी सरकार शेतकऱ्याची कर्जमाफी करणार नाही आजची तारीख किती आहे साधारण तारखेपर्यंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन पीक कर्ज भराव अजितदादा साधारण कुणाल कांबरानं फक्त गद्दारीचा वास्तवादी उल्लेख केला तर तुम्हाला एवढ्या मिरच्या झुंबल्या अजितदादा तुम्ही शेतकऱ्याच्या गरिबीचा अपमान केला सांगा अजितदादा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यानं तुम्हाला काय आणि कोणती शिक्षा करायची अठ्ठावीस ते एकतीस मार्च अजितदादा तीन दिवसांची मुदत एवढी मुदत अजितदादा सत्तर हजार कोटीचा घोटाळा करण्याचा स्वातंत्र्य कसं कौशल्य आणि अधिकार माझ्या बापाकडे असते तर तीन दिवसात काय तीन मिनिटात माझ्या बापानं बँकेत जाऊन कर्ज जा भरलं असतं आजित दादा माझ्या बापानं पिकवलेल्या मालाला तुम्ही योग्य भाव दिला असता किंबहुना त्यानं पिकवलेल्या मालाला काय भाव द्यायचा हा अधिकार आणि स्वातंत्र्य जर त्याच्याकडे असत ना तर दादा माझ्या बापानं तीन तासात बँकेत जाऊन कर्ज भरलं असत भरलं कशाला असतं दादा मुळातच माझ्या बापानं बँकेतनं कर्जच काढलं नसतं अजितदादा बँकेच्या नोटीसात जेव्हा माझ्या बापाच्या घरी धडकतात ना तेव्हा दादा माझा बाप पैसे भरायला पैसे नसतात म्हणून गळफात जवळचा करतो अजितदादा पैसे असते तर माझ्या बापानं पैसे भरले असते जीव संपवला नसता माझा एक साधा प्रश्न आहे अजितदादा सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणाऱ्या व्यक्तीला भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर जर एका रात्री क्लिनचीट मिळत असेल तर अजितदादा महाराष्ट्रातल्या ज्या ज्या शेतकऱ्यानं भारतीय जनता पक्षाला मतदान केलंय त्या शेतकऱ्यांची तरी त्या शेतकऱ्यांची तरी कर्जमाफी करायला त्यांचं खातं बँकेचं क्लीन करायला तुम्हाला का जमत नाही तेव्हा तुम्हाला आर्थिक आर्थिक तिजोरी आठवते तुम्हाला शेतकऱ्याच्या गरिबीचंही भान राहिलं असतं तर असे विधानं आणि शेतकऱ्याचा गरिबीचा अपमान करण्याचं धाडस आणि हिंमत तुमची झालीच नसते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब म्हणतात जी अजितदादांची भूमिका आहे तीच सरकारची भूमिका फडणवीस साहेब या विधाना व्यतिरिक्त तुमच्याकडनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आणखी अपेक्षा तरी काय असणार आमचा दुर्दैव एवढाच आहे की तुम्हाला तुमच्या भूमिका तुमच्या सोयीप्रमाणे बदलता येतात परंतु महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला जनतेला त्याचं मतदान त्याच्या सोयीप्रमाणे बदलता येत नाही पण हरकत नाही अजून ग्रामपंचायती जिल्हा परिषद आणि महानगरपालिका फडणवीस साहेब बाकी आहेत मुळात शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करायला फक्त आर्थिक क्षमताच नाही तर नीतिमत्ताही राज्यकर्त्यांची असावी लागते कोरोनाच्या काळात देश थांबला होता राज्य थांबला होतं परंतु शेतकऱ्याच्या कर्जमाफीपासून तर मोफत शिवभोजन थाळीपर्यंत महाराष्ट्रात योजना अविरत चालूच होत्या आज देश सुरळीत चालू आहे देश चालू आहे राज्य चालू आहे पण दुर्दैव आमचं एवढंच की आमचे राज्यकर्तेही चालू आहेत फडणवीस साहेब आमचे राज्यकर्ते सुद्धा चालू आहेत सध्या खुर्चीवर फक्त सत्ता राज्य करते आणि दोन हजार एकोणावीसला सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या निमित्तानं खुर्चीवर नीतिमत्ता राज्य करत होती। हाच आणि एवढाच फरक आहे जय हिंद जय महाराष्ट्र